ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा आजोबा गणपती देशातलं पहिलं सार्वजनिक आजोबा गणपती म्हणत असताना या लोकमान्य टिळकांना त्या आजोबा गणपतीच्या माध्यमातून जे प्रेरणा मिळाली आज एकशे एकोणचाळीस वर्षात पदार्पण करत असताना देशातल्या या कालामध्ये मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं देशातला एकमेव असा गणपती जो गणपती आजोबा गणपती म्हणून उल्लेख केला जातो ज्याचं आसन त्याचं बैठक ही लोकमान्य आजोबा गणपती हे आजोबासारखं दिसतं त्यामुळं या गणपतीचं नाव आजोबा पडत गेलं एकशे एकोणचाळीस वर्षापूर्वी आमच्या पूर्वजांनी या गणेशाची स्थापना केली त्यावेळेस हे मागा जी मूर्ती आहे ही तिसरी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या माध्यमातून आम्ही देशभरामध्ये पोचलेल्या आहेत ज्या पद्धतीनं देशात अनेक असे ब्रँड आहेत लोकमान्य लोकमान्य टिळकांनी स्थापन करण्या अगोदर सात वर्ष ह्या आजोबा गणपतीची स्थापना झाली त्यावेळेस आजोबा गणपती हे सर्व ज्येष्ठ नागरिक वडीलधारी मंडळी आमचे पैलवान मंडळी हे या ठिकाणी या गणेशाची स्थापना केली तसं पाहायला गेलं तर उत्सवच्या दरम्यान महालक्ष्मी असते त्या लक्ष महालक्ष्मीच्या माध्यमातून लोकमान्य टिळक जेव्हा सोलापूरचे सुपुत्र अप्पासाहेब वाराज यांच्या घरी आल्यानंतर ते या ठिकाणी पसारा वा पसारा या वा, वाडे यांच्यामध्ये आल्यानंतर त्यांना जाणीव झाली या ठिकाणी सार्वजनिक स्वरूपाचा गणपती बसवला जातो आणि त्या ब्रिटिश कालावधीमध्ये एखादा उत्सव एखादी जयंती किंवा एकत्र जमणंसुद्धा हा कायद्याने गुन्हा असायचा त्यावेळेस ते धरपकड करायचे पण आमच्या पूर्वजांनी त्यावेळेस अशा पद्धतीचं युक्ती लढवली की जेणेकरून धार्मिक माध्यमातून आपण हा उत्सव जर साजरा केला तर ब्रिटिश काही करू शकत नाही म्हणून मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं कारण हे स्वातंत्र्य सैनिकाची भूमी म्हणत असताना शुक्रवारपीठे स्वातंत्र्य सैनिकाची कर्मभूमी म्हटलं तरी काही वावगा ठरणार नाही त्याच कालावधीमध्ये स्वातंत्र्य सैनिक उच्चाधिकार समितीचे अध्यक्ष कैलासवाची चंद्रशेखर मम्माने त्या समितीपर्यंत जाऊन पोहोचले आणि त्यांनी त्यांचं कार्य दाखवलं मला अजून एक त्या ठिकाणी उल्लेख करावा असा वाटतो आत्तापर्यंत जे ह्या मूर्ती झालेल्या आहेत ते इको फ्रेंडली मूर्ती आहे अलीकडच्या काळामध्ये इको फ्रेंडली हे एक विज्ञानात्मक असं काही आणखी झालं पण आम्ही उल्लेख स्वागना म्हणून इच्छितो इको फ्रेंडली गणपती असल्या कारणानं कोण याला वाद वादग्रस्त करू शकत नाही पुणे मुंबई ठाण्यामध्ये जेव्हा लोकमान्य टिळकांनी चालू केलं ते आमच्यानंतर सात वर्षानंतर आता अनेक मंडळाचं मी काही नाव नाही पण पूर्वी स्वरात यावला पूर्ण स्वातंत्र्य तीन दिवस अगोदर भोगलं त्या स्वातंत्र्य सेनानी श्री किशोधर हे गुरारपेठवासी असून ते पहिले हुतात्मे होते म्हणून उल्लेख उल्लेख करावा असं वाढतो त्या चार वेशीमधला राहणारा हा गणपती विजयाप्रवेश तुळजाप्रवेश कुंभारे बाळेवे हा आजोबा गणपती ठिकाणी उल्लेख करावाडतो त्या अमृतकालामध्ये मला रच एकदा देशभक्त देश लोकांना किंवा त्या गणेश भक्तांना मला आव्हान इच्छितो देशामध्ये शांतता सुव्यवस्था शेतकरी आनंदात राहावं सर्व गुन्ह्या गोविंदांना व्हावं राहावं अशी तुमच्या सर्वांच्या वतीनं आजोबा गणपती ट्रस्टचे आमचे अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मला या ठिकाणी तुम्हाला कळकळीची नम्र विनंती करा करायची आहे देश सुख शांती समृद्धीनं या ठिकाणी વાડાવા જગાવ સર્વજણ જગાવ અહીં કળકળી નમ્ર વિનંતી કે આદોબા ગણપતિ ચેંડો ત્યાં સોલાપુર